नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आहे एकवीस जानेवारी. आज एकवीस जानेवारीपासून सातवा हप्ता जानेवारीचा सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुमच्या बँक खात्यात आजचा आज एकवीस तारखेला जानेवारीचा हप्ता, सातवा हप्ता हा तुमच्या बँक खात्यात जमा झाला का? लवकरात लवकर जा, चेक करा आणि लगेच कमेंट करा की जर तुम्हाला जर तुमच्या बँक खात्यात जर सातवा हप्ता जमा झाला असेल तर कमेंट करा की सातवा हप्ता मिळाला, सातवा हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यात आले. हं, सातवा हप्ता आला एवढं जर तुम्ही कमेंट केली तरीसुद्धा चालेल. तर कृपया करून सगळ्यांनी कमेंट करा की तुमच्या बँक खात्यात जर सातवा हप्ता आला असेल तर तुम्ही कुठून आहात, कोणत्या जिल्ह्यातून आहात ते पण कमेंट करा. हां, अखेर लाडकीची आता पर प्रतीक्षा संपलेली आहे. तुमच्या सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे.